नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कधी कधी ढोकळा बनवत असताना कळत न कळत अशा चुका होत असतात. ढोकळा फुगत नाही किंवा आतमध्ये कच्चा राहतो, पीठ पीठ लागतो किंवा वरती पाणी जातं, अशा काही भरपूर चुका होत असतात बघा ढोकळा करताना. ह्या जर छोट्या छोट्या आपण चुका टाळल्या ना की आपला ढोकळा असा परफेक्ट असा प्रमाणात ढोकळा होतो. आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणात ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे छोट्या छोट्या चुका टाळल्या तर तुमचासुद्धा ढोकळा नक्की असा परफेक्ट होईल. ढोकळा बनवण्यासाठी इथं घेतलेलं साहित्य बघा. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, मी चाळून घेतले. बेसन पीठ चाळूनच घ्यायचं, जेणेकरून आपल्या गुठळ्या वगैरे असतील ती मोडून होतात आणि पीठसुद्धा हलकं होतं. आणि चमचाभर मीठ घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा सोडा घ्यायचा आहे आणि अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे इथं मी काढून. ढोकळ्याचं मिश्रण करण्यासाठी एक असं मोठं भांडं घ्यायचं. मी इथं भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया. भांड्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलं, याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, लिंबाचा रस ओतायचा आहे. आणि जो आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे बघा ह्याच्यामध्येच. आता हे मिक्स करून घेऊया. लिंबू, तेल आणि मीठ टाकले, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे आपण मिश्रण करून घ्यायचं आहे घट्ट. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. बघा, जर आपण इथं मिश्रण असं करत हलवत असताना ना एकाच दिशेने आपण हलवायचं आहे, असं उलट दुसऱ्या दिशेने हलवायचं नाही, असं उलटं हलवायचं नाही, एकाच दिशेने हलवत जायचं. उलट दिशेने जर हलवलं ना तर ह्याच्यातली हवा बाहेर येते आणि आपला ढोकळा फुगत नाही. बघा बघा, पीठ आपलं चांगलं एकदम मऊसूत झालेलं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत, एकदम हलकं हलकं. बघा, जास्त घट्टही नाही केलेलं आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम आपलं पीठ ठेवायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सोडा. अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे बघा. सोडा घेतला ना की ह्याच्यावर 2 थेंब पाणी टाकायचे आणि मग कसं आपण एकाच दिशेने हलवलं ना तसं एकाच दिशेने ह्याला हलवायचं आहे. बघा, असं एखादा मिनिटभर ना आपण असं हलवून घ्यायचं. बघा, आपला ही पूर्ण असं फेस फेस आल्यासारखा झालाय बघा, एकदम जाळीसारखं पीठ झालेलं आहे. बघा बघा, सोडा टाकल्यानंतर जास्त वेळ घालवायचा नाही. बघा, आपली जाळी झालेली आहे, याचं पीठ एकदम हलकं हलकं झालेलं आहे. तर आपण लगेच शिजायला घालायचं आहे. तर डब्याला तेल लावून घेतलंय, तर ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. डब्यामध्ये ओतल्यानंतर आपण असं थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, असं खाली आदळायचं. बघा, पाणी आपण कुकरमध्ये उकळायला ठेवायचं आहे अगोदरच, म्हणजे पाणी चांगलं उकळलेलं पाहिजे. सोडा ॲक्टिव्ह असतानाच तो उकळत्या पाण्यावरती ठेवला ना की लगेच ढोकळा चांगला फुगतो. याच्यामुळे आपण पटकन ह्याच्यामध्ये ठेवायचं. कुकरची शिट्टी काढलेली आहे बघा आणि ह्याला आता 20 मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे. काढायची म्हणजे वरून हवा जाते आणि गॅस आपला मध्यम ठेवायचा आहे आणि 20 मिनिटं आपण ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. 20 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि एक 2 मिनिटांनी आपला कुकर थंड झाला की आपण उघडून बघूया. 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपला कुकरसुद्धा थंड झाला आहे, तर आता आपण उघडून बघूया. ढोकळा आपण काढून घेतलाय बघा, काय मस्त असा आपला ढोकळा फुगलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण सुरी घालून बघूया ढोकळा फुगलाय का आपण चेक करूया. बघा एकदम मध्यभागी घातली, 2-3 ठिकाणी घालून बघते, अजिबात आपल्या सुरीला काही चिटकलेलं नाही पीठ, म्हणजे आपला ढोकळा चांगला व्यवस्थित फुगलेला आहे किंवा शिजलेला सुद्धा आहे. पीठ थंड झाल्यानंतर आपण हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. बघा मी कडेने असं सुरीच्या साहाय्याने मोकळा करून घेते आणि जास्त गरम गरम असताना ढोकळा काढायचा नाही, खाली चिटकतो बघा. थोडासा 1-2 मिनिटं काढल्यानंतर थंड होऊ द्यायचा, त्याची वाफ जाऊ द्यायची आणि मग आपण ढोकळा दुसऱ्या ह्याच्यामध्ये पलटी करून घ्यायचा. बघा आपण ह्याच्यावर पलटी करून घेऊया ढोकळा. बघा काय मस्त असा आपला ढोकळा निघालेला आहे, अजिबात काय सुद्धा पीठ चिटकलेलं नाही बघा खाली, एकदम स्पॉन्जी असा मऊसूत आपला ढोकळा तयार झालाय. बघा ढोकळा तर आपला तयार झाला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तडका पॅन घेतलाय आणि तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल घेऊया. तेल आपलं चांगलं कडकडीत तापलंय आणि ह्याच्यामध्ये अगोदर मिरची कडकड आपण तडतडीत एकदम तळून घेणार आहोत बघा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचे मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे बघा. आता कढीपत्ता टाकायचा. आता गरम गरम फोडणी आपण ह्याच्यावर टाकून घ्यायची आहे बघा. एकदम चरचरीत अशी आपली फोडणी बसलेली आहे मोहरीची. मस्त आपला असा ढोकळा तयार झाला आहे. ह्याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आपण ह्या मिरच्या तळून घेतल्यात ना, ह्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिरच्या आळणी लागत नाही. बघा आपला ढोकळा किती मस्त असा फुगलेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. वरून सुद्धा अशी जाळी जाळी तुम्हाला दिसते बघा. खूप छान असा आपला ढोकळा झालेला आहे.